पुणे शहरात प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या म्हणजेच पीओपी मूर्ती तयार करण्यास बंदी घालण्यात आली आहे. गणेशोत्सवासह विविध सण उत्सवात यंदाच्या वर्षापासून आता पीओपीच्या मूर्ती तयार करता येणार नाहीयेत. उच्च न्यायालयाने याबाबत आदेश दिले असून त्याचे काटेकोरपणे पालन करावे असे आदेश महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बीपी यांनी काढलेत. पीओपीच्या मूर्तीचा वापर करण्यास राज्य सरकारने यापूर्वीच बंदी घातली आहे. मात्र काही प्रमाणात उत्सवाच्या काळात मूर्तिकारांकडून मूर्ती तयार केल्या जात होत्या. यंदाच्या वर्षी त्याची कडक अंमलबजावणी करण्याचा निर्णय महापालिकेने घेतला असून त्याची सुधारित नियमावली महापालिकेने प्रसिद्ध केली आहे. त्याच मार्गदर्शक सूचना काय आहेत पाहूयात. मूर्ती या नैसर्गिक पर्यावरणपूरक घटकांपासून कराव्यात. मूर्तीचे विसर्जन कृत्रिम तलावात तसेच मूर्ती स्वीकृती केंद्रामध्ये देणे बंधनकारक आहे. मूर्तीचे रंग जैव विघटनशील आणि बिनविषारी नैसर्गिक असावेत. मूर्तीचे दागिने बनविताना वाळलेल्या फुलांच्या घटकांचा वापर करावा. रासायनिक रंग, ऑइल पेंट्स वापरण्यास बंदी केली आहे. पूजेसाठी फुले, वस्त्र, पूजा साहित्य पर्यावरणपूरक असावे. अन्नदानासाठी एक वेळ वापरायचे प्लास्टिक प्लेट, प्लास्टिक साहित्य वापरू नये अशा मार्गदर्शक सूचना पुणे महापालिकेने केल्या आहेत.